नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. नोकरी नामाच्या या एपिसोडमध्ये परत एकदा तुमचं स्वागत. आज रेल्वे paramedical भरती या संदर्भात मी तुमच्यासाठी जाहिरात आणलेली आहे. बारावी नंतर तुम्हाला यामध्ये सरकारी नोकरी मिळू शकते. पस्तीस हजार रुपये प्रति महिना पगार आहे. आता ही पद जे आहे महाराष्ट्रातील सगळ्यांसाठी खुला आहे. अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. पद यासाठी कोणकोणते आहेत, पात्रता काय आहेत, परीक्षा कधी होणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रेल्वे paramedical भरती नाव. आता रेल्वे paramedical भरती जी आहे ना, तर ही कोणकोणत्या पदांसाठी होणार आहे हे आपण पाहणार आहोत. त्यामध्ये सर्वात जास्त पदांची भरती कोणत्या पोस्टसाठी आहे, कोणतं पद आहे आणि या पदांपैकी आपल्याला इझिली कुठलं पद लवकर मिळवता येऊ शकतं याचा अंदाज तुम्हाला घ्यायचा आणि तयारी सुरू करायची आहे. कोणत्या पदासाठी पे लेवल सगळ्यात जास्त आहे, पगार कोणत्या पदासाठी जास्त आहे ते पण आपण पाहणार आहोत. या भरतीसाठी एकूण किती जागा आहेत ते देखील पाहणार आहोत. आणि ही भरती जर तुम्ही S C, S T, O B C, E W S या कॅटेगरीमधून असाल तर ही भरती तुमच्यासाठी कशी फायदेशीर आहे हे सगळं आपण पाहणार आहोत. बघा, आता हे भारत सरकारचं रेल्वे मंत्रालयाचं हे काय आहे, एक ऑफिशियल अनाऊन्समेंट आहे. यामध्ये वॅकन्सीज ज्या आहेत ना तर त्या सांगितलेल्या आहेत. पहा, vacancies of paramedical category to be notified in two thousand twenty fifteen twenty twenty five. Okay, तर ही आर आर बीची ही काय आहे, सतरा सहा तारखेला आलेली काय आहे ही नोटिफिकेशन आहे, जाहिरात आहे. आणि यामध्ये त्यांनी हे सात प्रकारचे संवर्ग दिलेले आहे. आता ही जी कॉपी आहे तर ही धूसर आहे, कदाचित तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही. मी ही सगळी इन्फॉर्मेशन आपल्यासाठी एका पी पी टीमध्ये काय केलेली आहे, एक्स्ट्रा केलेली आहे. तर या भरतीचा तपशील मी तुम्हाला सांगतो. ही जी भरती आहे ही रेल्वे विभागातर्फे ही भरती केली जाणार आहे. अधिसूचना जी आहे तर ती सतरा जूनला आलेली आहे. सोळा जुलै सोळा जून त्यावर होती, पण सतरा जूनला आलेली आहे. यामध्ये एकूण ज्या पदं आहेत ना तर ते चारशे तीन पदं आहेत, म्हणजे खूप चांगलं यामध्ये काय आहेत पदं आहे. पदांचा प्रकार काय आहे, paramedical आहे. बारावी पास जरी असेल आणि तुमचा paramedical चा जर कोर्स झालेला असेल एक वर्षाचा, दोन महिने दोन वर्षाचा, तर तुम्ही यामध्ये काय करू शकता, अप्लाय करू शकता. पात्रता काय आहे, वैद्यकीय संबंधित डिप्लोमा आणि डिग्री, म्हणजे तुमचं फार्मसी जर असेल, फार्मसीची डिप्लोमा आणि डिग्री असेल ते देखील तुम्हाला चालतं. आता यामध्ये जे पहिलं जे पद आहे ना तर ते आहे डायलिसिस टेक्निशियन. काय आहे, डायलिसिस टेक्निशियन. याची चार पदं आहे. <coughs> शैक्षणिक पात्रता यासाठी काय पाहिजे, विज्ञान शाखेतील पदवी पाहिजे आणि डायलिसिस टेक्निशियन हा कोर्स तुमचा कंप्लीट झालेला पाहिजे. मला वाटतं हा सहा महिन्याचा की एक एक वर्षाचा किंवा दोन वर्षाचा देखील असू शकतो, I am not confirm about it. पण हा तुमचा डायलिसिस टेक्निशियन हा जो कोर्स आहे हा कंप्लीट असायला पाहिजे, गव्हर्नमेंट अप्रूव्ड कॉलेजमधून असायला पाहिजे. ठीक आहे. आणि यासाठी सहाव्या लेवलचं तुमचा पगार असणार आहे, म्हणजे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे अंदाजे एवढा तुमचा पगार असणार आहे. अभ्यासक्रम यासाठी काय आहे? ॲनाटॉमी आहे, सायकोलॉजी आहे, फिजिओलॉजी आहे, kidney disorder, dialysis process, infection control आणि मेडिकल एथिक्स. हा जो अभ्यासक्रम आहे यावरती याची काय होणार आहे? परीक्षा होणार आहे आणि नंतर मग तुमचं मेरिट लिस्टनुसार काय होणार आहे? जॉईनिंग होणार आहे. दुसरं पद यामध्ये आहे ई सी जी टेक्निशियन, तीन पद आहे. शैक्षणिक पात्रता बारावी सायन्स आणि ई सी जी टेक्निशियनमध्ये तुमचं सर्टिफिकेट असायला पाहिजे. पगार जो आहे तर ते चौथ्या लेवलप्रमाणे आहे, पस्ती पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार याच्यापर्यंत असणार आहे. अभ्यासक्रम तोच आहे. हार्ट ॲनाटॉमी, हार्टची ॲनाटॉमी काय आहे, E C G machine handling तुम्हाला आली पाहिजे, ॲरिथमॅसिस आणि लीड प्लेसमेंट आणि सेफ्टी प्रोटोकॉल जे आहे तर ती हा त्याचा काय आहे की थोडासा टेक्निकल अभ्यासक्रम आहे. तिसरं पद जे आहे ते आहे लॅब असिस्टंट ग्रेड टूचं, बारा पद आहे. शैक्षणिक पात्रता यासाठी बी एस सी असेल तुमचं, बायोलॉजी आणि केमिस्ट्री जर असेल तर तुम्ही मेडिकल लॅब टेक्निशियनचा काय म्हणेल तुमचा डिप्लोमा जरी असेल तर तुम्ही या लॅब असिस्टंट ग्रेड टू या पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. पगार यासाठी तिसऱ्या लेवलचा आहे, एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर आहे. अभ्यासक्रम यामध्ये काय आहे? Haematology, biochemistry, sample collection, sample कसे करायचे कलेक्ट ब्लडचे म्हणा किंवा बाकीचे, तर हे आहे. लॅब सेफ्टी, रिपोर्टिंग स्टँडर्ड, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर या तुमच्या चेक होणार आहे. Then नंतर पद आहे सगळ्यात जास्त नर्सिंग सुप्रिडेंट. नर्सिंग सुप्रिडेंटचं हे जे पद आहे यामध्ये दोनशे सेहेचाळीस पद आहे. शैक्षणिक पात्रता यामध्ये बी एस सी नर्सिंग किंवा जी एन एम झालेलं पाहिजे. तुमचं काय झालेलं पाहिजे? बी एस सी नर्सिंग किंवा जी एन एम झालेलं असेल, रजिस्टर्ड विथ नर्सिंग काउन्सिल, जे असे एक महाविद्यालय जे नर्सिंग काउन्सिल सोबत रजिस्टर्ड आहे त्या महाविद्यालयातून जर तुमचं बी एस सी नर्सिंग झालेलं असेल किंवा जी एन एम झालेलं असेल तर तुम्ही हे ज्या दोनशे सेहेचाळीस पदं आहेत यासाठी फॉर्म भरू शकता. सातव्या लेवलनुसार तुमचा पगार असणार आहे. यामध्ये चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे पर्यंत यामध्ये काय असणार आहे? पगार असणार आहे. आणि अभ्यासक्रम यामध्ये काय आहे? Nursing practice, hospital administration, emergency handling, एमर्जन्सीमध्ये जर पेशंट आले तर ते कसे हँडल करायचे ते, पेशंट केअर, रेकॉर्ड मेंटेनन्स, ही सगळी जिम्मेदारी जबाबदारी या नर्सिंग स्टाफमध्ये असणार आहे. Then पुढचं जे पद आहे ते आहे फार्मसिस्ट. फार्मसिस्ट हे जे पद आहे शंभर पद आहे, एंट्री ग्रेड आहे. शैक्षणिक पात्रता तुमची बारावी असली पाहिजे. बारावी नंतर तुमचा डिप्लोमा इन फार्मसी किंवा डिग्री फार्मसी जी काय आहे बॅचलर ऑफ फार्मसीची ही डिग्री असायला पाहिजे. फार्मसी काउन्सिलमध्ये तुमची नोंदणी असणं आवश्यक आहे, त्याचं सर्टिफिकेट देखील असणं आवश्यक आहे. पगार तुम्हाला पाचव्या लेवलनुसार मिळणार आहे, एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत तुमचा पगार असू शकतो. अभ्यासक्रम याचा काय असणार आहे? Pharmacology, drug drug interaction, perception reading, prescription reading, inventory management and ethics हे सगळा अभ्यासक्रम यामध्ये असणार आहे. Then सहावं जे पद आहे ते आहे रेडिओलॉजी एक्सरे टेक्निशियन. याची चार पद आहे. शैक्षणिक पात्रता आहे एक्सरे टेक्निशियन, डिप्लोमा जरी झाला असेल तुमचा आणि सायन्स बॅकग्राऊंड असेल तुमचं, बारावी सायन्स जर तुम्ही पासआउट असाल, एक्सरे टेक्निशियनचा तुमचा डिप्लोमा झाला असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. पगार याला पाचव्या लेवल प्रमाणानुसार आहे. अभ्यासक्रम याचा radiographic physics, X-ray machine operation, then radiation safety, positioning technique वगैरे या सगळ्या गोष्टी यामध्ये चेक केल्या जाणार आहेत, विचारल्या जाणार आहेत. Then शेवटचं जे पद आहे ते सातवं, health and malaria inspector, grade टूचं पद आहे, तेहतीस पद आहे. शैक्षणिक पात्रता यामध्ये बी एस सी तुमचं बायोलॉजी असेल किंवा पब्लिक हेल्थ हेल्थ इन्स्पेक्टर कोर्सचा जर झालेला असेल, इन्स्पेक्टर कोर्स किंवा इन्स्पेक्शन कोर्स जरी म्हटलं तरी चालेल, तर यामध्ये सहाव्या लेवलनुसार तुमची पगार असणार आहे. यामध्ये अभ्यासक्रम काय आहे? Vector control, public health act, disease surveillance, water testing and reporting हा याचा काय आहे मेन अभ्यासक्रम आहे. तर अशा पद्धतीने हे सात पदं आहे आणि या सात पदासाठी मला वाटतं खूप असे चांगले संधी तुम्हाला आलेली आहे. एकूण जे पदं जर आपण पाहिले तर हे चारशे तीन पदं आहेत. लक्षात ठेवा, ही जी भरती आहे ही बऱ्याच दिवसानंतर ही भरती आलेली आहे, तर त्यामुळे वॅकन्सी ज्या आहे तर त्या डिस्ट्रीब्युशन सर्व झोनल रेल्वे आणि प्रोडक्शन युनिटमध्ये होणार आहेत. म्हणजे रेल्वेचे जेवढे काही झोन्स आहेत, साऊथ झोन आहे, वेस्ट झोन आहे, तर या सगळ्यामध्ये काय आहेत की हे पोझिशन जे आहे तर त्या डिस्ट्रीब्यूट होणार आहे. रिझर्वेशन देखील आहे. जर तुम्ही S C, S T, O B सीसाठी म्हणजे पात्र असाल तर तुम्हाला त्याचं नियमानुसार आरक्षण मिळणार आहे. विभागानुसार यांची संख्या लवकर जाहीर होणार आहे आणि एक आठवड्याच्या आत ही प्रक्रिया सुरू होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीची ही गोल्डन अपॉर्च्युनिटी, सुवर्ण संधी आलेली आहे. बारावी पास तुमचं ग्रॅज्युएशन असेल, केमिस्ट्री बायोलॉजीचं तुमचं जर बॅकग्राऊंड असेल आणि कुठलाही जर तुमचा एखादा टेक्निकल डिप्लोमा झालेला असेल तर तुम्ही नक्कीच या रेल्वे paramedical भरतीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा त्या मित्रासोबत ज्याने नर्सिंग किंवा जी एन एम केलेलं आहे. आणि तुमचे जर काही मतं असतील, काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल तर तुम्ही यामध्ये कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.